आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज दिनांक 16/1/2025चा लोडिंग जे चाललेलं आहे, श्री ज्ञानोबा तांदळे डॉक्टर साहेब केज. आता सर आपले जुने कस्टमर आहेत. सरांनी ही जी रोपं घेतल्या 3 वर्षाची 15 किलोच्या बॅगमधील चिंच PKM आहे. आता ही चिंच म्हटलं तर ह्याची लागवड 15 बाय 15, 20 बाय 20वरती असते. आता ही रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 1.5 ते 2च वर्षात फळधारणा चालू होते. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं भरायचे चाललेले आहेत. अशा प्रकारचे जे लोडिंग चाललेलं आहे केससाठी बघू शकतोय. खराब रोप असेल तर बाजूला काढले जाते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळं ही जी रोपं आहेत ही सिलेक्शन करून भरायची चाललेली आहेत. मॅडम त्या बाजूला जावा, तिथं आहेत बघा रोपं. बघू शकतोय. चिंच जर म्हणलं तर एकदा लावले की याचं आयुष्यमान 150 वर्ष असते. आणि मागच्या बाजूच घ्या, ह्या प्लॉटमध्ये घ्या, किती झालेत बघा, बघू शकतोय. आता ही जी चिंच आहे ही 3 वर्षाची रोपं आहेत. चिंच ही डेरेदार होते, कलमी रोप असल्यामुळं कमी उंची होते आणि प्रत्येक वर्षी याला उत्पादन येत असतं. चिंचेची लागवड आपण 20 बाय 20, 15 बाय 15वरती करू शकतो आहे. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेऊ शकतो आहे. तर अशा प्रकारचं जे लोडिंग चाललेलं आहे, आता पूर्ण रोपं सिलेक्शन करून असल्यामुळं खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. अशा प्रकारचे नियोजन. मॅडम हो इथं आत आहेत बघा झाडं, पूर्ण सिलेक्शन असते, त्यामुळं रोपं काढताना चांगली रोपं बघून भरली जातात. आता चिंच जर म्हणलं तर हे एकदा लावलं की 150 वर्षे लाईफ आहे आणि प्रत्येक वर्षी कलमी रोप असल्यामुळं याला उत्पादन मिळत असतं. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकता. आता सिलेक्शन करून असल्यामुळं रोपं एकदम जबरदस्त असतात. ही जी रोपं आहेत ही 3 वर्षे आहेत. आपल्याकडे 2 वर्षे, 3 वर्षे, 5 वर्षे अशी वयानुसार रोपं मिळतात. चिंच एकदा लावली की आपल्याला उत्पादन हे 150 वर्षापर्यंत मिळत असतं. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, आपल्याकडे सर्व फळझाडे मिळत असल्यामुळं अगदी 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. अशा प्रकारचे लोडिंग महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याकडे आवळा असेल, चिक्कू कालीपत्ती, वलसाड चिक्कू असेल, त्याचबरोबर केशर आंबा, दशेरी, तोतापुरी, आम्रपाली अशी सर्व फळझाडे मिळतात. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा आहे.